लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
संभाजी भैय्यास नाव ठेवणाऱ्यांना 20 तारखेला जवाब देऊ. देवणी निलंगा मतदारसंघातील नागरिकांची प्रक्रिया. लातूरच्या देवणी तालुक्यातील इस्मालवाडी, अनंतवाडी, वलांडी, दरेवाडी येथील काही नागरिकांशी भेट घेऊन चर्चा केली असता असं स्पष्ट झालं की भैयासाहेबांचा मागील 10 वर्षाचा विकास पाहून पुढे सुद्धा संभाजी भैयांनाच भरघोस मतांनी विजयी करण्याचा ठाम निर्णय घेतलेला दिसून येत आहे. पुढील विकासाची पर्व कायम ठेवणार असल्याची भावना तिन्ही गावातील मतदारांनी व्यक्त केली. पाहूया याबाबत सविस्तर आढावा घेतला आहे आपले प्रतिनिधी सगीर मोमीन यांनी. पाहुयात परिसरातील मतदारांच्या प्रतिक्रिया.
हो, आम्ही इस्मालवाडीचे आहो. आम्ही संभाजीभाई यांनी भरपूर काम दिलेले आहेत आणि त्याच्यातलं ते शेतकऱ्याला फुल मदत केली त्यांनी विम्याची म्हणा. सर्व एवढी मदत पहिलं कधीच भेटली नाही. आणि लाडली बहिणीचे फार महत्त्व आलं, म्हणजे सामान्य स्त्रीचा पैसे भेटले ते, त्याच्याबद्दल सगळे स्त्री त्या ह्यालाच भैयालाच देणार आहे.
नमस्कार, रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आपण इथे इस्मालवाडी अनंतवाडीचे प्रथम नागरिक हे पांडुरंग बिरादर हे सरपंच आहेत. तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की 10 वर्षामध्ये जे स्थानिक आमदारांनी यांच्या गावाला, यांच्या ग्रामपंचायतीला काही निधी दिले का, काही विकास कामे यांच्याकडे झाली का?
इस्मालवाडी ग्रामपंचायतला तंडावस्ती 20 लाखाचे, तंडावस्ती 20 लाखाचे, 95 5 1.5 कोटीचं दोन्ही गाला ग्रुप ग्रामपंचायतमध्ये 95 5 1.5 कोटीचं, जनसुविधा 8 लाखाचे आणि जनसुविधा 8 लाखाचे, तुळजाबाईचं मंदिराचं सभागृह, हां सभागृह एक येऊ का सभागृह एक आणि आमच्या दोन्ही ग्रुप अनंतवाडी इस्मालवाडी ग्रुप ग्रामपंचायतला भरपूर निधी दिले आहेत भैयासाहेबांनी.
येते.
आणि ज्या माणसाची भैयासाहेबावर बोलायची लायकी नाही, माझ्या गावच्या विधानसभेला त्यानं स्वतः उमेदवार होतं, त्यानं काही बोलायची काही गरज नाही, त्याला स्वतःला 40 मतदान पडले नाहीत विधानसभेला. हां, त्या माणसानं जर भैयावर एकरी भाषा जर उल्लेख केला, मी बी त्याच इस्मालवाडीमध्ये जन्मलेला आहे, मला सुद्धा एकरी भाषेत बोलता येते, बरं आमची संस्कृती नाही आहे ती बोलावं अशी, म्हणून आम्ही त्याला एकरी भाषेत बोलणार नाही. त्यानं जर नंतर भैयासाहेबावर एकरी भाषेत बोलला, मी बी त्याच गावचा प्रतिमा आहे, नागरिक आहे, मी त्याच भाषेत उत्तर देणार नाही, एकरी भाषेतच.
येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमच्या गावातून भैयाला हे भरपूर प्रतिसाद भेटेल का?
येणाऱ्या भैयांच्या कामावर भरपूर गावामधून मी 85% मतदान घेईल, मी स्वतः वैयक्तिक माझ्या ताकदीवर आणि भैयाच्या विकासावर. आणि ज्या माणसानं काहीच गावासाठी दिलं नाही त्या माणसानं माईक कुठलं तर हातात घ्यायचं आणि काहीतरी बोलायचं, तिची काहीच गरज नाही. मी त्याच गावचा आहो. बरं, माझ्याच गावचा एक जिल्हाध्यक्ष आहे, त्याला एकेरी भाषेत उल्लेख करणं बरोबर दिसत नाही, म्हणून आम्ही इज्जत राखतो. आणि त्यांनी जर एकेरी भाषेत जर याच्यानंतर जर बोलले कुठं माईक घेऊन तिथं, तर मला सुद्धा एकेरी भाषेत बोलायचं उत्तर त्याच भाषेत उत्तर देईल मी पण. मी बी त्याच गावचा इस्मालवाडीचाच.
ठीक आहे, तर अशा प्रकारे प्रतिक्रिया आपण नागरिकांची घेतलेली आहे. तर भैयांनी 1.5 कोटीचा काम हे अनंतवाडी इस्मालवाडीला ह्या ठिकाणी केलेले, तर येणाऱ्या विधानसभेला भैयाला भरपूर असं प्रतिसाद भेटणार आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी नागरिकांचा जनतेचा कौल हे विचारून घेत आहेत. तर इथे जनतेचा कौल घेणार आहोत आपण की नागरिकांचं का म्हणणं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार कोण व्हावं, आमदार हे कोण व्हावं वाटतं. यांचं तुमचं का नाव आहे?
यांचं आपलं नाव रोहिदास हरिबा सूर्यवंशी, राहणार कवठाळा.
आमदार हे कोण व्हावं वाटतं तुम्हाला? आमदार हे कोण व्हावं वाटतंय?
आमदार साहेबाचा विजय हो ह्या वेळेस आम्ही BJP संभाजी भैया ह्याही वेळेस विजय तर होते पण लीड न होतील ही अपेक्षा आपली आहे.
समज
आणि आम्ही कवठाळामध्ये ठामपणे भैयाला शब्द दिलेला आहे, ह्या वेळेस विजय तर होतील पण लीडमध्ये होतील अशी एक आम्ही इच्छा करला.
भैयाची हॅट्रिक हे होईल का?
100% भैयाची हॅट्रिक आहे. भैयानी भरपूर कामं केलेत या एरियामध्ये, निलंगा, देवणी, शिवरामपाळ छोटे छोटे सगळे कामं झालेत. आता जे भैयाची लीडनं जे निवडून येतील, आता ह्या कामाचा विकासाची होईल. निलंगा मतदारसंघ जे काम झालं नाही, ओळखलं जाते का नाही, या कामाची विकासाची गती होईल. आणि जे बाबळगाव पाटील आहेत भैया अमित देशमुखांनी अभय सोळंकेला, यांचं डिपॉझिट जप्त होईल माझ्या अंदाजे. अभय सोळंके.
इथं नागरिकांचं म्हणणं असं आहे की अभय साळुंके यांचा डिपॉझिट जप्त होईल असं म्हणणं आहे. तर अजून काही नागरिक आहेत तिथं, यांच्याशी आपण प्रतिसाद साधणार आहोत. तुमचं काय नाव आहे?
माधव आंबोलगे.
हा, इकडे घ्या बाई.
माधव आंबोलगे.
हा, माझा आमदार साहेबाबद्दल काय मत आहे आपलं?
माधव आंबोलगे. त्यांचं मत काय, भरपूर असे कामं केल्या त्याने. मी तर त्याच पक्षात आहो, वडिलापासून त्याच पक्षात आहो आणि त्याच पक्षाचं काम करायला आहो. तेच पक्ष राहणार आहे आणि पुढेसुद्धा हेनेच राहणार आहेत, काही अडचण नाही. विरोधक फडफड करत राहत्यात, चलत राहते, असं तर होणारच आहे. विरोधक असल्याशी माणूस पुढे बी जात नाही आणि त्यांच्याबद्दल काही शंका बी नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
मी दगडू व्यंकटराव गायकवाड, दरेवाडी.
बालाजीवाडी असं नाव आहे. माझं गाव खूप महान आहे. बालाजीवाडी मध्ये बालाजीचं मंदिर आहे आणि तेथील मी रहिवासी आहे. तर मी असं बोलू इच्छितो, आज वलांडी नगरीमध्ये पाटील साहेबांची, संभाजीभैया पाटील निलंगेकर यांची या ठिकाणी आज रॅली निघालेली होती आणि या रॅलीमध्ये हजारो माता बंधू भगिनी सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता. आणि याच्यामधून असं दिसून आलं की संभाजीभैयांचा विजय निश्चितच आहे, निश्चितच आहे. आणि मला हे सांगावं असं वाटतं की भारतीय जनता पार्टी जे आहे सर्वांनाच असं एक विकासाचं हे पक्ष आहे आणि म्हणून या आमच्या निलंगा विधानसभा सभेचे जे उमेदवार आहेत संभाजीभाई पाटील, त्यांनी खूप असं मोठं कार्य या 10 वर्ष कालखंडामध्ये करून दाखवलेलं आहे. खूप मोठा विकास त्यांनी केलेला आहे आणि म्हणून सर्व जनतेस मी अशी विनंती करू इच्छितो की सर्वांनीच एकमताने एकनिष्ठेने संभाजीभाई पाटील यांना कमळाच्या या फुलावरती आपल्या मताचं म्हणजे मत देऊन सने विजयी करावं, एवढं बोलून मी माझं या ठिकाणी दोन.
नमस्कार, रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आपण आनंदवाडीचे काही नागरिक आहेत इथं काही बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण भैयाचा प्रतिसाद घेणार आहोत की भैयाबद्दल तुमचं काय मत आहे?
भैयाबद्दल, भैयाची कामगिरी आमच्या गावामध्ये भरपूर काम दिलेले आहेत आणि त्या कामाबद्दल, त्या कामाच्या अनुषंगाने आमच्या गावातून भैयाला भरपूर मतदान भेटेल आणि भैयाचा विजय होईल आणि भैया आमदार होतील हे आमची अपेक्षा.
राहणार अनंतवाडी. संभाजीभैयाच्या एवढा आशीर्वाद अनंतवाडीला भेटला. ग्रामपंचायतीमधले कामं कोणती कमी नाहीत. समजा गोष्टीनं भैयाच्या आशीर्वादानं अनंतवाडी गाव बारीक असलं तरी पण भैयावर श्रद्धा लय सर्व जनतेने ठेवलेत. आणि मी AN Patil Rao Solandi.
Republican वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.